तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
आजचा आपला विषय आहे अनुवंशिक दोष म्हणजे जेनेटिक डिसऑर्डर्स. अनुवंशिक दोष म्हणजे काय ते आपण पहिल्यांदा पाहूया. आपलं शरीर जे आहे ते पेशींचं बनलेलं असतं. पेशींना इंग्लिशमध्ये सेल्स म्हणतात. या पेशींच्या आतमध्ये केंद्रक असतं, त्याला इंग्लिशमध्ये न्यूक्लियस म्हणतात. आणि या केंद्रकाच्या आतमध्ये ॲडेनिन, ग्वानिन, थायमिन, सायटोसिन या रेणूंची साखळी असते आणि या साखळीतील काही भागात विशिष्ट प्रकारची प्रथिने निर्माण करण्याची माहिती असते. तो भाग म्हणजे जनुक. म्हणजे सेल, सेलच्या आतमध्ये क्रोमोझोम्स आणि क्रोमोझोम्समध्ये जीन्स असतात. आता ही जी जनुके असतात किंवा जीन्स असतात ती विशिष्ट प्रकारची प्रथिने तयार करतात आणि त्यामुळे त्या प्राण्याचे गुणधर्म ठरवतात. या जनुकांमध्ये किंवा जीन्समध्ये जर काही बिघाड झाला तर दूषित प्रथिने तयार होतात आणि या दूषित प्रथिनेमुळे रोग तयार होतात. आता हे जे जनुके असतात किंवा जीन्स असतात त्या अनुवंशिकतेमुळे मिळतात आणि त्यामुळे त्यापासून होणारे जे रोग असतात त्यांना अनुवंशिकतेमुळे होणारे रोग म्हणतात. आता विषाणू, जीवाणू यांच्यामुळे सुद्धा रोग होतात, पण त्यांचा अनुवंशिकतेशी संबंध नाही. आता वेगवेगळ्या प्रकारचे काही अनुवंशिक दोष आपण जरा बघूया. कोणते अनुवंशिक दोष आढळतात? एक आहे हिमोफिलिया, दुसरा आहे अल्झायमर, तिसरा आहे शिझोफ्रेनिया, नंतर Down syndrome, thalassemia, sickle cell असे विविध प्रकारचे अनुवंशिक दोष किंवा जेनेटिक डिसऑर्डर्स असतात. आता हे जेनेटिक डिसऑर्डर्स बघण्यासाठी म्हणून जेनेटिक डायग्नोसिस करावं लागतं. ही जेनेटिक डायग्नोसिस म्हणजे काय, तर मूल जन्माला येण्याच्या आधीच अनुवांशिक दोषांसाठी तपासणी शास्त्र. आपल्याकडे मुंबई, पुणे अशा ठिकाणी प्रयोगशाळा आहेत आणि त्या ठिकाणी ही तपासणी होते. सोनोग्राफीमध्ये सर्व अनुवंशिक दोष कळत नाही आणि त्यामुळे जेनेटिक डायग्नोसिस हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता लक्षात घ्या, आजार व अनुवंशिक दोष यामध्ये फरक आहे. आता हे जेनेटिक काउन्सिलिंग जे असतं त्याच्यामध्ये महत्त्वाच्या प्रतिबंधात्मक पैलूविषयी विस्तृत मार्गदर्शन केलं असतं, जे जेनेटिक आजार असतात त्यांच्याविषयी. त्यामध्ये आजारांचे स्वरूप, त्यावरचे उपचार, असा दोषयुक्त बाळ जन्मण्याची शक्यता आणि प्रसूतीपूर्व निदान ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये केल्या जातात.
करताना हे बघण्यात आलं पाहिजे की अनुवंशिक आजार असलेल्या कुटुंबातील मुलांनी नात्यामध्ये लग्न करू नये, कारण हे जे जीन्स असतात ते दोन प्रकारचे असतात. एकाला म्हणतात डॉमिनंट जीन आणि दुसऱ्याला म्हणतात रेसेसिव्ह जीन. डॉमिनंट जीन म्हणजे काय की फक्त एका जोडप्यातल्या एका व्यक्तीला जरी तो जीन असेल तरी आजार निर्माण होतो. आणि रेसेसिव्ह जीन म्हणजे काय, तो जीन पेशींमध्ये असतो आजाराचा, पण आई आणि वडील दोघांकडूनही तो रेसेसिव्ह जीन आला तरच तो डॉमिनंट होतो आणि तरच आजार होतात. आता म्हणून बघा की डॉमिनंट आणि रेसेसिव्ह जीनमध्ये की एका व्यक्तीमध्ये जर जीन असेल डॉमिनंट जीन तर रोग होतो, पण जवळच्या नात्यामध्ये लग्न करू नये असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा अशी असं म्हटलं जातं की जवळच्या नात्यामध्ये जो मुलगा आणि मुलगी लग्न करतात तर त्यांच्यामध्ये ते रेसेसिव्ह जीन असण्याची शक्यता असते आणि आई वडील दोघांकडे रेसेसिव्ह जीन आलं तर रोग होण्याची शक्यता वाढते आणि म्हणून नात्यामध्ये लग्न करणं हे धोक्याचं ठरतं. आता ट्रिपल टेस्ट म्हणजे काय ते आपण बघूया, कारण जेनेटिक डिसीजमध्ये ट्रिपल टेस्ट विषयी नेहमी बोलल्या जातं. ती ट्रिपल टेस्ट कशासाठी करतात तर जन्मजात व्यंग आहे का आणि बाळामध्ये मतिमंदत्व आहे का हे बघण्यासाठी ही टेस्ट केली जाते. या टेस्टमध्ये ट्रिपल टेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये alpha fetoprotein, beta H C G आणि इस्ट्रिऑल अशा तीन प्रकारच्या टेस्ट ह्या केल्या जातात. आता ट्रिपल टेस्ट म्हणजे काय ते आपण बघूया. यामध्ये आईच्या रक्ताचे चार पाच नमुने घेतात. ही टेस्ट करताना उपाशी पोटी म्हणजे रात्री जेवल्यानंतर बारा तासांनी ही टेस्ट करायची असते. काहीही खायचं नाही या बारा तासात, चहा, कॉफी, दूध पण नाही. आता ही टेस्ट चौथा महिना संपताना व पाचवा महिना लागण्याआधी करतात, म्हणजे साधारणपणे चौदा ते अठरा आठवड्यामध्ये ही तपासणी केली जाते. पाच महिन्यानंतर म्हणजे वीस आठवड्यांमध्ये ही तपासणी केली तर त्याचा काहीही उपयोग नाही. आता ही ट्रिपल टेस्ट मंगोलमध्ये करतात. मंगोलमध्ये अल्फा फिटोप्रोटीन आणि इस्ट्रिऑल याचं प्रमाण हे विशिष्ट मर्यादेपेक्षा कमी असतं आणि बीटा एच सी जीचं प्रमाण हे वाढलेलं असतं. ट्रिपल टेस्ट ही न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स आणि मेंदू विकार याच्यामध्ये केली जाते आणि त्याच्यामध्ये अल्फा फिटोप्रोटीन ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असतं.
उदाहरणार्थ मेंग मेनिंगोमायलोसील, मेनिंगोसील, स्पायना बायफिडा, एनकेफॅलोसील हे जे न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स असतात त्याच्यामध्ये अल्फा फिटोप्रोटीनचे प्रमाण हे ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असतं. मंगोलमध्ये ते प्रमाण कमी असतं. आता ट्रिपल टेस्ट जेव्हा केली जाते तर लक्षात घ्या की ट्रिपल टेस्ट ही शंभर टक्के खात्रीलायक नाही. पाच टक्केमध्ये फॉल्स पॉझिटिव्ह असू शकतं. फॉल्स पॉझिटिव्ह म्हणजे काय की ती टेस्ट निगेटिव्ह असते खरं म्हणजे, पण स्क्रीनिंग जेव्हा आपण करतो तेव्हा ती टेस्ट पॉझिटिव्ह येऊ शकते. म्हणजे पॉझिटिव्ह टेस्ट आली म्हणजे निश्चितच हंड्रेड पर्सेंट ते खात्रीलायक असं नाही आहे. काही जणांमध्ये ती टेस्ट निगेटिव्ह पण असू शकते. म्हणून ही टेस्ट करताना ती चाचणी टेस्ट मानल्या जाते, स्क्रीनिंग टेस्ट मानल्या जाते. ट्रिपल टेस्ट जर पॉझिटिव्ह असेल तर मग गर्भजल परीक्षा ही आवश्यक असते. गर्भजल परीक्षाला ॲम्निओसेंटेसिस असं म्हणतात. हे जे ॲनोमली स्कॅन असतं सोनोग्राफीने केलं जातं. ॲनोमली स्कॅन ही दोन वेळा केली जाते, चौदा ते अठरा आठवड्यात म्हणजे साडेतीन ते साडेचार महिन्यात आणि बावीस ते चोवीस आठवड्यामध्ये म्हणजे साडेपाच ते सहा महिन्यामध्ये ही तपासणी केली जाते. आता ॲनोमली स्कॅन ही काही महिलांमध्ये अत्यंत आवश्यक असतं. त्या हायरिस्क असतात, म्हणजे कोणते? वाढलेलं वय, मधुमेह, आधी व्यंगमूल जन्माला आलं असेल आणि जवळच्या नात्यात व्यंगमूल झालं असेल तर ही ॲनोमली स्कॅन किंवा सोनोग्राफी करणं आवश्यक असतं. साधारणपणे ॲनोमली स्कॅन जर केल्यानंतर जर काही खराबी दिसली तर गर्भपात केला जाऊ शकतं कायदेशीररित्या. पाच महिनेपर्यंत कायदेशीररित्या गर्भपात हा करता येतो. आता नवीन कायदा असा आहे की काही स्पेशल केसेसमध्ये जर लक्षात आलं ॲनोमली स्कॅनमध्ये की गर्भामध्ये व्यंग आहे तर सहा महिनेपर्यंत सुद्धा कायदेशीर गर्भपात हा करता येऊ शकतो. तर या ठिकाणी मी आजचा हा विषय आहे इथे संपवते, पण तुमच्या मनात या विषयासंबंधित काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे मला त्याविषयी उत्तर देता येऊ शकेल. धन्यवाद.